नमस्कार, कशा आहात? मस्त ना? तर मस्तच असायला पाहिजे. कोमल हाऊस चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे. तर आज आहे अक्षय_तृतीया आणि अक्षय_तृतीयेच्या तुमच्या आणि तुमच्या परिवाराला हार्दिक शुभेच्छा. तर मी इथे ना सगळ्यात आधी ना कामाला सुरुवात केली होती. म्हणजे सगळ्यात आधी पहिलं दारासमोरचं अंगण आहे ना क्लीन करत असते, कारण की झाडांचा इतका पाला पाचोळा होतो ना, तो आहे ना पूर्ण घरात पण जात असतो. त्याच्या अगोदर आहे ना, सगळ्यात अगोदर आहे ना मी इथं बाहेरचं झाडून घेत असते, कारण की बाहेरचं झाडलं ना ते एकदम भारी वाटतं आणि क्लीन पण वाटतं ना, मस्त वाटतं. मग फायनली आपलं सगळं सकाळ सकाळी झाडून घेतलेलं आहे आणि आज अक्षय_तृतीया आहे, तर सासऱ्यांना पण निवद करायचं आहे. तर हे सगळं तुम्ही बघू शकता, सगळं झाडून घेतलं आहे मी. डेली झाडावं लागतं 2 टाईम, सकाळ संध्याकाळ, कारण की घरासमोर पूर्ण चिंचाचा कचरा होतो ना, परत कढीपत्ता बघू शकता, पूर्ण कचरा सगळं आवरलं आहे. रांजण तर तुम्हाला माहितीच आहे. बॅक कॅमेऱ्याने काय घेते, कारण की माझा अवतार अजून खराब आहे, कारण की अजून आंघोळ नाही झालेली. तिथं चिमण्यांसाठी पाणी ठेवलं आहे, चिमण्यांसाठी पाणी वाटायचं आहे ना तिथं. तर हे बघा, सकाळ सकाळी दिवसभर मोकळं होतं, म्हणजे दिवसभर पेतात चिमण्या. आणि आता सकाळ सकाळी त्यांना पाणी ओतून ठेवते, म्हणजे जेणेकरून त्यांना 2 टाईम भरावं लागतं, कारण की कसं उन्हाने ते पूर्ण पाणी ना सुकतं आणि ना चिमण्या ना सकाळ सकाळी येतात, मग पाणी पितात. आणि हे बघा, इथे तांदूळ टाकलेले आहेत त्यांना, जेणेकरून आहे ना चिमण्या तांदूळ पण खातात आणि पाणी पण पितात. तर चला पटकेस आंघोळ करून घेते. आंघोळ केल्याच्या नंतर मग स्वयंपाक पण बनवायचा आहे, आमरस ते. तर बघा नक्की. तर चला स्वयंपाक पण करायचा आहे. तर बघा मी स्वयंपाक काय बनवत आहे निवदासाठी. तर फायनली सगळं तर झाडझूड झालेले आहे. पटक्यात झटपट आंघोळ करून घेते आणि स्वयंपाकाची पण तयारी सुरू करते. तर चला, सकाळ सकाळी गार पाण्याने आंघोळ केली, इतकं फ्रेश वाटतंय ना काय सांगू. तर चला पटकन स्वयंपाक करून घेते. तर बघा नक्की मी स्वयंपाकामध्ये काय बनवलं आहे आणि काय नाही. तर आंघोळ बिंघोळ झाल्याच्या नंतर एकदम फ्रेश झाल्याच्या नंतर आहे ना सगळं क्लीन, गॅस क्लीन होताच. रात्रीच गॅस क्लीन करून ठेवला होता आणि सगळे झोपले होते. म्हणलं चला आता इथं पण दूध तापायला ठेवलं होतं. दूध तापल्याच्या नंतरच चहा ठेवता येईल ना, कारण की दूध फुटेल ना. तर कारण की मी ना व्हिडिओ चालू असताना आवाज केला, म्हणजे व्हिडिओला आवाज दिला होता, पण तो आवाज आहे ना व्हॉल्यूम एकदम बारीक आला, म्हणून मला पाठीमागून आहे ना आता वाईज करावं लागते, कारण की तुम्ही समजू शकता. मग काय इथे दूध आहे ना तापायला ठेवलं, म्हणलं दूध तापूस तर आहे ना इथे मी पीठ आहे ना पीठ मळून घेते, कारण की दूध तापूस तर दुसरं काम तर होतं आहे ना. म्हणलं चला दूध तापलं आहे, बारीक गॅसवर तर नव्हतं ठेवलं, फुल गॅसवरच ठेवलं होतं. तर पीठ पण मळून घेतलं फास्टमध्ये.
पीठ मळल्याच्या नंतर आहे ना म्हटलं पीठ झालं ना तर लगेच चहा पण ठेवता येईल, कारण की आता पीठ झाले म्हणून आता चहा पिल्याच्या नंतरच मला थोडंसं पुढचं काम होईल. म्हणलं चला आता हे पीठ झालं आहे म्हणून. आणि तो पीठ आहे ना मी थोडंच मळलं होतं, कारण की ना खाण्यासाठी फक्त हे आणि मीच होते घरी. लेकरं काही एवढं खात नाही, आमरसच जास्त पितात ना, त्याच्यामुळे थोडंच पीठ मळलं होतं. मग काही इथे चहा ठेवला पीठ मळल्याच्या नंतर आणि चहा ठेवल्याच्या नंतरच कुठंतरी असं झालं होतं कधी मी तो चहा पिणं आणि कधी मला एकदम फ्रेश वाटेल, कारण की मला सकाळी उठल्याबरोबर चहा लागतो आणि चहा लागल्याच्या नंतर आहे ना मग सगळे कामं होतात ना. मग काही ते चहा ठेवला. चहा ठेवल्याच्या नंतर म्हटलं चला आता अजून एक दुसरं काम आहे ते पटपटा करून घ्यावे, कारण की कामाला लिमिट नसतं, काम हे चालूच असतं बरं का. आणि माझं कसं फास्ट काम असतं, मला आहे ना हळूहळू काम करायला अजिबात आवडत नाही, त्याच्यामुळे ना फास्ट फास्टच काम करत असते. चहा घेतला. मग इथे चहा घेतल्याच्या नंतर कुठंतरी जरा बरं वाटलं, म्हणलं चला चहा पण घेतला आहे. मग इथे लगेच बटाट्याची भाजी करायला घेतली. इथे बटाट्याची भाजी पण करून घेतली फास्ट फास्टमध्ये. मग काही इथे भाजी एका बारीक गॅसवर ठेवली होती, तेलामध्ये फ्राय होऊसर, म्हणजे कशी भाजीला मी भाजीमध्ये पाणी नव्हतं टाकलं, तेलामध्येच बटाट्याची चटणी करत असते. मग काही इथे चपात्या पण फास्टमध्ये करून घेतल्या, कारण की सगळा स्वयंपाक फास्टमध्येच करायचा होता. 12च्या आतमध्ये निवद दाखवायचा होता ना, त्यासाठी फास्ट फास्ट सगळे स्वयंपाक केला मी. चपात्या आणि बटाट्याची भाजी झाल्याच्या नंतर आहे ना मग इथे लगेच भजे पण काढायला घेतले, कारण की भजेच राहिले होते ना, आता फक्त आमरस बाकी आहे, तो पण पटकेस करते लगेच. भजे झाल्याच्या नंतर, भाजी झाल्याच्या नंतर, चपाती झाल्याच्या नंतर मग शेवटची बारी होती ती फक्त आमरसाची. म्हणलं चला लवकर आमरस करून घ्यावं, कारण की टाईम होत आला होता लवकर लवकर. मग काही इथे लगेच आमरसाची पण तयारी. काही ते आमरस पण लवकर मिक्सरमधून काढून घेतलं. तर तुम्ही कसा आमरस बनवता नक्की कमेंट करून सांगा बरं का मला. सगळा स्वयंपाक झाल्याच्या नंतर मग मी इथे लगेच गॅस क्लीन करून घेतला, कारण की गॅस क्लीन केल्याच्या नंतर जरा कुठेतरी बरं.
म्हणजे बटाट्याची चटणी, चपाती, आमरस आणि पापड.
मग काही इथे निवद झाल्याच्या नंतर यांनी लगेच मामांना फोन निवद दाखवला, कारण की बायांना पण कुठेतरी बाहेर जायचं होतं. मग मी लवकर सगळं काम आवरून घेतलं, तुम्ही तर पाहिलं. आणि हो, आम्ही इकडे आखिदी का बोलतो, कारण की तुम्हाला तर माहिती असेल की तर आमच्या इकडे आखिदी का बोलतात, कारण की आमच्या इकडे अक्षय तृतीया कुणीच बोलत नाही, कारण की आमच्या इकडे आखिदीच बोलतात. आता मला पण ते माहिती नाही आखिदी का बोलतात, पण मला जेवढं माहिती आहे मी तेवढं सांगते, कारण की आमच्याकडे अक्षय तृतीया कुणीच बोलत नाही. आम्ही घरातसुद्धा अक्षय तृतीया नाही बोलत, आखिदीच बोलतात. त्याच्यामुळे आखिदीच्या तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा पुन्हा एकदा बोलते. आणि इथे लेकरांनी आम्ही सगळ्यांनी इथे निवद दिल्याच्या नंतर मामांच्या पाया पडलो.
तर तुम्ही पाहिलं असेल सकाळपासून किती माझी धावपळ झालेली आहे. निवद परत आता निवद पण दाखवलं, सगळं काम आवरलेले. आणि आता मी पण फ्रेश होते थोडंसं, कारण की सकाळपासून काम काम काम, भांडे धुणं, स्वयंपाक, प्लस निवद दाखवणं, यांना पण थोडं बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे पटपट सगळं काम आवरून घेतलं. आणि हा तुम्हाला ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि सपोर्ट करा. तुम्ही लाँग व्हिडिओला सपोर्ट करत नाही आहे, फक्त शॉर्ट व्हिडिओला सपोर्ट करताय, तर प्लीज तसं करू नका, लाँग व्हिडिओला पण सपोर्ट करा. तर सकाळपासून दिवसभर काम <laughs> चालू होतं आणि आता कुठेतरी सगळं काम आवरलं आहे. तुम्ही पाहिलं असेल, आताच निवद घरात लाईट गेली म्हणून अंधार झाला आहे, म्हणून बाहेर आले. तर आत्ताच निवद सगळा ठेवला आहे आणि आता माझं पण सगळं काम आवरलं आहे. तर म्हणलं चला आता हा ब्लॉग इथंच एंड करते. आणि कसा वाटला हा ब्लॉग तर नक्की कमेंट करून सांगा. तर धन्यवाद.